लागलेली आणि आपल्या अंबाजोगाई शहर परिवर्तन जनविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय ज्येष्ठ नेते श्री नंदकिशोरजी मुंदडा उर्फ काकाजी, तसेच प्रभाग क्रमांक आठ या ठिकाणी अ महिलेमधून गंभीरे शिल्पा संजय व पुरुषातून आंबाड महेश अण्णासाहेब यांच्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी आज हाऊसिंग सोसायटी येथील सुपारी हनुमान मंदिर आपल्या प्रभा प्रभागातील सगळे ज्येष्ठ नागरिक, महिला यांच्या उपस्थितीत व युवा नेते श्री अक्षय भैया मुंदडा यांच्या हस्ते आज प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्या प्रसंगी सर्व प्रभागातील नागरिक, महिला बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि यानंतर मी अक्षय भैयांना अशी विनंती करतो त्यांनी दोन शब्द.
आज आपल्या प्रभाग क्रमांक आठ मधील प्रचार फेरीचं डोर टू डोर रॅलीचा शुभारंभ आपल्या प्रभागातील सुपारी हनुमान मंदिराला नारळ वाढून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या प्रचारासाठी प्रभागातील सर्व महिला भगिनी, प्रभागातील बरेच तरुण बांधव आणि वडीलधारी मंडळी या सर्वांचा पाठिंबा, उपस्थिती नक्कीच आपल्या प्रभाग क्रमांक आठ मधील दोन्ही जे आपले उमेदवार आहेत त्यामध्ये शिल्पा संजय गंभीरे व महेश अण्णासाहेब जांबाड या पद्धतीचे आपले दोन प्रभागातील उमेदवार आहेत. तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपले लोक जनस आपल्या परिवर्तन आघाडीचे आदरणीय नंदकिशोरजी मुंदडा काकाजी आणि ह्या उमेदवारांना भरघोस मतांना निवडून देण्यासाठी आज डोर टू डोर मतदारांपर्यंत जाऊन आवाहन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उभे आहोत. निवडणूक आता अवघ्या नऊ दिवसावरती या ठिकाणी आहे. दहाव्या दिवशी आजपासून मतदान आहे आणि पुढील दहा दिवसामध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी आपल्या प्रभागातील, आपल्या शहरातील जे लोक आहेत त्या सर्व लोकांना सांगणं आवश्यक आहे की बाबा आपल्या शहराचा विकास जो गेल्या तीन चार वर्षामध्ये आमदार मुंदडांच्या माध्यमातून रस्ता, पाणी, पाण्याची योजना असेल, नाली असेल किंवा लाईट असतील किंवा आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत, गार्डन्स आहेत सर्व, या सर्व गरजा आमदार नमिता मुंदडाच्या एक विजनखाली, नेतृत्वाखाली पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी गावात करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हा प्रभाग पूर्वीपासूनच एक चांगल्या प्रकारे अंबाजोगाई शहरातला व्यापारी समाज असेल, मजूर समाज असेल किंवा एक चांगले लोक या प्रगा प्रभागामध्ये वेळोवेळी आमदार मुंदडांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून शहराच्या प्रगतीच्या दिशेनं यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि तोच पाठिंबा भविष्यात सुद्धा आपल्याला सर्वांना या ठिकाणी मिळणं अपेक्षित आहे. या प्रभागामध्ये जे मतदार आहेत या मतदारांच्या माध्यमातपर्यंत जवळपास सर्वांनी पोहोचावं, बोलावं, दोन मिनिट त्यांना भेटावं या भावनेनं आजची रॅली आहे. आपले उमेदवार जे दोन्ही आपले उमेदवार आहेत, दोन्ही उमेदवारांना अत्यंत चांगल्या पद्धतीचा पाठिंबा लोकांतून मिळतोय आणि आपल्या जे आता उमेदवार महिलेतून या ठिकाणी आहेत त्या म्हणजे शिल्पा संजय गंभीरे यांना नगर परिषदेचा गेल्या पाच वर्षाचा सभागृहाचा, तेथील कामकाजाचा चांगल्या पद्धतीचा अनुभव या ठिकाणी आहे. आणि आपले दुसरे उमेदवार महेश आंबाड हे एक उच्च शिक्षित तरुण असून अंबेजोगाई शहरातल्या चांगल्या पद्धतीचं विकास कामामध्ये, लोकांचे कामं करण्यामध्ये, मग दवाखान्याचे कामं असो, त्यांच्या स्वतःच्या कॉलनीमधील लोकांच्या समस्या नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा तहसीलच्या माध्यमातून इतर कुठल्याही शासकीय माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि हे सर्व उमेदवार जर आपण पाहिले तर काकाजींच्या नेतृत्वाखाली एक तरुण उमेदवारांची फळी देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे की ज्या सर्व उमेदवारांचं वय हे जवळपास पंचेचाळीस वर्षाच्या आतमध्ये असणारे जवळपास आपले सत्तर टक्के उमेदवार आपल्या पॅनलमध्ये या ठिकाणी आहे. तर ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की तरुण लोकांना संधी देण्याचं काम, जेणेकरून पुढं काम करताना पुढील पाच वर्ष हे नेतृत्व तुम्हाला सर्वांना या ठिकाणी वेळेस यावं, उपयोगी यावं आणि या ठिकाणी लोकांना अडचण कुठल्याही पद्धतीची येऊ नये. माझं प्रभाग क्रमांक आठ मधील मतदारांना या ठिकाणी आव्हान राहील की आपण कुठल्याही पद्धतीच्या भूलथापाला बळी न पडता, कोणाच्याही दबावाला बळी न पडता, कारण या प्रभागातलं वैशिष्ट्य आहे की काही लोकांचं म्हणणं आहे किंवा ह्यांच्याबरोबर कुणीच नाही फिरलं पाहिजे आणि दबाव टाकण्याचं काम, लोकांना फोन करण्याचं काम या ठिकाणी या प्रभागातील लोक, काही लोक जाणून बुजून या ठिकाणी करतायत. तर शेवटी जनता ही ओळखू नये की काम कोण करतं आणि दबाव कोण टाकतं, आणि लोक शेवटी मतपेटीतून प्रत्येकाला आपली जागा त्या ठिकाणी दाखवत असतात. आणि तसंच पद्धतीचं काम या प्रभाग क्रमांक आठ मध्ये इथं होणार आहे. आणि मला खात्री आहे की ह्या प्रभागातले दोन्ही उमेदवार अंबाजोगाई शहरातल्या इतर प्रभागापेक्षा सगळ्यात जास्त लीडनं निवडून येणारा हा प्रभाग असेल आणि चांगल्या पद्धतीने विकास कामं भविष्यामध्ये इथं करू. यापूर्वी सुद्धा जिथं आपण आता नारळ वाढवण्याचं काम केलं, ह्या मंदिराचा शेडचा जो काम विषय होता तो त्यावेळेस संजय गंभीर यांच्या पुढाकारातून या ठिकाणी मार्गी लावण्यासाठी बरेच प्रयत्न झाले. उद्याही भविष्यामध्ये ज्या काही गोष्टी आपल्याला करायच्या असतील त्या आपण आमदार मंडळांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू आणि इथल्या नागरिकांचे प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी आपला पुढाकार घेऊ, एवढाच विश्वास तुम्हाला या प्रसंगी देतो. आपण आपल्या डोर टू डोर रॅलीला सुरुवात करू असं मनोगत व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.